मी दोन एकरात तूर केलेली आहेत दोन एकरात तुरीमध्ये मी आंतरपीक म्हणून मूग केलेला होता भिमूंग केला होता आणि अजून रोप बी केले होते लाल पोळ कांद्याचं रोप म्हणून हे मी ते बी विकण्यासाठी केलं होतं ते बी ते स साकार झालं आणि मी आता आंतरपीक सर्व काढून झालेलं आहे मला त्या आंतरपिकामध्ये पिकामध्ये भिमुंगात मला दोन एकरात मला अठरा पंधरा ते सोळा पोते झालेले आहेत आणि जो बी उरलेला भाग जो आहे समजा एक एकरात जो मूग केलेला होता त्याला मला तीस पन्नास एक हजार रुपये तो एक नफा झालेला आहे म्हणजे मला सात ते आठ क्विंटल ती मूग झालेला आहे तर राहिलेलं जो उत्पन्न आहे म्हणजे मुगाचं उत्पन्न आता ते आता काढणीला आलेलं आहे ते काढणीला आलेलं आहे ते मी आता एवढ्या सात आठ दिवसात मी ते काढल त्याला मला असं वाटतंय मला ते एकरी दोन एकरात मला दीड एक एक लाख चाळीस हजार पन्नास हजार पन्नास हजार या दरम्यान मला उत्पन्न आणि उत्पन्न किंवा मला पैसे भेटू शकता म्हणजे एकरी मी सात ते नऊ क्विंटल आवरेज काढणार या दरम्यान आता मला अपेक्षित आहे सरकार हमीभाव ह्या पद्धतीनं आता सध्या हमीभाव आहे बारा तेरा हजार रुपये क्विंटल सध्या आता सरकारने एवढंच शेतकऱ्याकडे एवढं लक्ष द्यावं का याला अजूनपर्यंत अजून अजून किती भाव द्यावा